शेणखत भरलेला ट्रक पाठीमागे घेत असताना मागील चाकाखाली सापडून राजू अब्दुल म्हाबरी, वय पन्नास, राहणार बागणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली हा मजूर जागीच ठार झाला. हा अपघात सोमवारी तारीख एकोणीस दुपारी एकच्या सुमारास पुनाळ माजनाळ, तालुका पन्हाळा रस्त्यावर घडला. या प्रकरणी ट्रक चालक अखिल इमाम पटेल, वय एकतीस, राहणार निमणी, नेहरू नगर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली याच्यावर कळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अखिल पटेल यांच्या मालकीचा ट्रक के ए एकाहत्तर शून्य सहा चाळीस असून तो आपल्या मजुरांच्या मदतीने परिसरातील शेणखत भरण्याचे काम करतो. सोमवारी सकाळी पुनाळ गावच्या हद्दीमध्ये शेणखत भरण्याचे काम सुरू होते. मजूर राजू म्हाबरी हे शेणखत भरून खाली उतरले. यावेळी चालक अखिल याने हयगयीने निष्काळजीपणे ट्रक मागे घेतला. यामध्ये क्लीनरकडील बाजूच्या पाठीमागील चाकाखाली सापडून राजू म्हाबरी हा मजूर जागीच ठार झाला. घटनास्थळी कळे पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सीपीआरला पाठवला. अधिक तपास कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील करत आहेत.